का म्हणून काय सांगाल?
देऊच नाही, ते लायकीचंच नाही.
हा,
लायकी नाही म्हणून देऊ नका म्हणतात त्यांचेच लोक. आज 3 वेळा आमदार म्हणून काय केलं नाही, मंत्री असून मी काय केलं नाही, पालकमंत्री असून मी काय केलं,
आम्ही ते पक्ष बघणार नाही, व्यक्ती काय आहे हे आम्ही ते बघणार.
मी भारताचा नागरिक आहे, भारत माझा देश आहे. भारताच्या व्यक्तीचीच किंमत नाही तर त्या गोष्टीला घेऊन मी काय करू?
काय विकास केला त्यांनाच विचारा, आम्हाला विचारू नये.
राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकी कधीही लागू शकतात, कोणत्याही क्षणी आचारसंहितेची घोषणा होऊ शकते, परंतु राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याचा आढावा आपण घेत आहोत. आज सध्या आपण सोलापूर उत्तर मतदारसंघामध्ये आहोत. सोलापूर उत्तर मतदारसंघातील कन्ना चौक लगत असलेला विणकर बागेत आहोत. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक असतील, काही सुजाण नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनातील आमदार कोण आहे किंवा या परिसरामध्ये विकास झालेला आहे का. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की येथील आमदार कोण आहेत. काय सर आपलं नाव,
विजयकुमार कळणकोट, कन्ना चौकात.
कुठे आहे राहायला, कोण आहेत आमदार इकडचे,
आमचे देशमुख, vijaykumar deshmukh.
त्यांनी विकास केला तो?
आता तुम्हाला माहीत काय विकास केला त्यांनाच विचारा, आम्हाला विचारू नये.
सलग तीन टर्म ते निवडून येतात, विकास.
काय उपयोग नाही, बेकार माणूस निवडून आला दामानीसारखं. दामानी काय केलं नाही, खासदार म्हणून 3 वेळा निवडून, आज 3 वेळा आमदार म्हणून काय केलं नाही, मंत्री असून मी काय केलं नाही, पालकमंत्री असून मी काय केलं, काय विकास केला.
काय सांगाल सर, आपलं नाव काय?
मी शहर उत्तर आत्माराम बनसोडे आणि महाराष्ट्र शासनाचा क्रांतीवीर लहुजी साळवे या माजी सदस्य म्हणून मी एक 4 वर्ष काम केलं आहे. आणि 2004ला सुद्धा अखिल भारतीय हिंदू महासभा ही निवडणूक मी लढली आणि 1035 मला पडलेली आहे. आणि तसं जर बघायला गेलं की तुम्ही मला विचारता, वास्तविक पाहता राजकारणामध्ये काय माहिती आहे का, विरोधाची भाषा बोलायची नाही, पण शहर उत्तरमध्ये आम्ही बाबुरावांच्या सानिध्यामध्ये आम्ही वाढलेले कार्यकर्ते आहे. बाबुराव चाकोते ते आमचे गुरु, आणि गुरु असताना सुद्धा काय माहिती आहे का, आम्हाला जे ज्ञान दिलं सत्य बोला आणि खरं बोला, या पद्धतीनं काय माहिती आहे का, शहर उत्तरमध्ये ज्यावेळेस आमचे vijaykumar deshmukh हे खरोखरच मला मनापासून आवडतात, कारण का लोकविभूक काम त्याने गोरगरिबांचे कामं बायकास्ट काय काय असं ना, पण त्या माध्यमातून काय माहिती आहे त्यांनी कामं केलेली आहे आणि त्यांना मनापासून आम्ही धन्यवाद देतो. आणि त्यांना म्हणूनच आम्ही मालक म्हणतो. मालक आम्ही कधी कोणाला म्हणलेलं नाही आणि म्हणणारसुद्धा नाही. ज्या अर्थी काय माहिती आहे का, ज्या अर्थी vijaykumar deshmukh हे खरोखरच मनाने तनाने कार्याने सुद्धा फार मोठे आहे आणि आमचा आशीर्वाद आहे की शहर उत्तरमधून सुद्धा काय माहिती आहे का त्यांनी निवडणूक लढावी आणि परत एकदा काय माहिती आहे का आमदार, कारण आमच्या नजरेमध्ये कोणीच नाही. मी ज्येष्ठ असल्याकारणानं नजरेमध्ये कोणीच नाही.
काय सर मामा आपलं नाव?
माझं नाव आसिफ कासिम खान पठाण.
कुठे आहे राहायला?
किसन नगर.
किसन नगर. कोण आहेत विद्यमान आमदार तिकडचे सध्या आता चालू?
सध्या तर चालू विजय देशमुख आणि सुभाष देशमुख हे दोघांमध्ये एक येतात. तिथं पहिला प्रणितीताई शिंदे होते, आता ते तर नाही, त्यांनी खासदार झाले, त्यांची जागा रिकामी आहे. आता बघू कोण येणार आहे.
विजयकुमार देशमुखांचं काम कसं वाटतंय आपल्याला? विकास केला का हो तुम्ही?
काही नाही दिसलं त्यांचं काम, तर दिसलं नाही. पण माझं विद्या असं नाही की ते बी आपलेच आहेत, पण काम नाही, विकास पाहिजे. विकासासाठी माणूस पाहिजे. आपले म्हणजे काम नाही ना, आपलं काम पाहिजे.
परंतु त्यांचेच काही माजी नगरसेवक असतील, काही पदाधिकारी असतील, त्यांचा विरोध करत आहेत त्यांना उमेदवारी न मिळण्याबाबत.
अच्छा अच्छा
काय वाटतं आपल्याला, काय त्यांना मिळेल का उमेदवारी भाजपाकडून?
अच्छा, ते बघायला पाहिजे. मिळेल तर चांगली गोष्ट आहे, नाही मिळाली तर चांगली गोष्ट आहे. त्यांच्या कामावर अवलंबून आहे, त्यांनी जे काम करेल ते त्याच्यावर आहे.
हा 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 कुठे कुठे राहायला?
शालकर, घोंगडे वस्ती, घोंगडे वस्ती.
विकास झाले का आपल्या परिसरात?
काय तेवढं काय झालेलं नाही.
मालकांचं काम कसं वाटलं आपल्याला विजयकुमार देशमुखांचं?
काय त्यांचं काम आता आम्ही जास्त इकडे राहत नाही ना, बाहेर राहतो, त्यामुळे काय ते कल्पना नाही.
सरकारने जी लाडकी बहीण योजना काढली कशी वाटली आपल्याला?
वाटली बरी, पण ह्याला सरकारकडूनच पैसा जाणार ना, जनतेच्या खिशातनच पैसे जाणार त्याला. हा, त्यांनी कुठं काय देणार आहेत का?
मग येणाऱ्या काळात सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय नाही, महागाई कमी करावी, ज्येष्ठ नागरिकांना जरा सवलत द्यावी, एवढंच सगळं.
परंतु सध्या वृद्धांसाठी अनेक स्कीम चालू आहेत राज्य शासनाच्या वतीने, त्याचा कुठला लाभ घेतलात का आपण?
नाही नाही, अजून तरी घेतलं नाही.
मग येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
नाही, हे आपण सांगत फ्युचरबद्दल बोलताय तर मी प्रेझेंटेशनमध्ये बोला, मी बोलतो ते फ्युचरबद्दल केव्हाही बोलू नये.
मग प्रणिती शिंदेने काय केलं?
काय केलं तुम्ही त्यांनाच विचारा, मी कशाला सांगू?
लाडकी बहीण योजना कशी वाटते आपल्याला?
हा, ही आम्हाला याच्यावर मी काय बोलायचं नाही, माहिती नाही काय बोलायचं.
मग असेल की आपल्या मनातील कोणीतरी.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
मग मोदी सरकारचं काम कसं वाटतंय आपल्याला?
काय एक सांगू का, मोदी सरकार आल्यापासून राम मंदिर झाल्यापासून आजच्या तरुण पिढीमध्ये एक उत्साह वाढला आणि देशाबद्दल अभिमान वाढला. आणि आणखीन एक गोष्ट का म्हणजे रामदेव बाबाबी त्याच्यामुळे आयुर्वेदिक औषधांची व्याप्ती वाढली, त्याचं महत्त्व समजलं. मोदीमुळे युवकामध्ये असे काही उत्साह निर्माण झालेला आहे. आज बाटेंगे नाही काटेंगे असे म्हणणारे पोरं आज तयार झाली.
एक जागृती झाली. इथं मी कुठल्या धर्माचं नाव उपयोग केलं नाही, धर्माचं नाव घेतलं नाही, असे आज पोरं तयार झाले आणि देशाबद्दल आस्था आणि हे प्रेम इतकं निर्माण झालेलं आहे मोदीमुळे.
परंतु मामा, त्यांचेच काही पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, त्यांचा विरोध करत आहेत, भाजपाकडून त्यांना उमेदवारी देऊ नका म्हणून, काय वाटतं आपल्याला?
नाही नाही, आम्हाला काय विरोध करू दे, विरोध होणारच, त्याच्याबद्दल वाद नाही. पण त्या विरोधाला न जुमानता सुद्धा एक्झाम्पल तुम्हाला मी देतो, सुरेश अण्णा पाटील आज बिचारे काय माहिती आहे का, मरणाच्या जबड्यातून बाहेर काढणारे विजयकुमार मालक आहे. मग ह्याचं अनुकरण करा ना, ह्याचं तुम्ही अनुकरण करा की ज्या अर्थी काय माहिती आहे का, आमचे सुरेश आप्पा पाटील सुद्धा काय माहिती आहे का बेडवरती पडलेले आजारी असताना सुद्धा त्यांना बायप्लेन करून काय माहिती आहे का त्यांच्या पाठीमागे उभारतात. मग हे कुठलंच होतं का? म्हणून आम्ही त्या विरोधकांना सुद्धा म्हणतो की असं का करता, एका चांगल्या व्यक्तीला काय माहिती आहे का तुम्ही त्यांच्या पाठीशी राहा, त्यांना तुम्ही सपोर्ट करा. आमचं तर काय आहे, आम्ही दलित वर्ग आहोत, आम्ही 100% काय माहिती आहे का मालकाच्या पाठीमागं आम्ही उभारणार. आम्ही ते पक्ष बघणार नाही, व्यक्ती काय आहे हे आम्ही ते बघणार. आम्हाला ती व्यक्ती शहर उत्तरमध्ये चांगली आवडते आणि परमेश्वराच्या कृपानं, बाबासाहेबाच्या पुण्यानं परत एकदा त्यांनी काय माहिती आहे का परत आमदार व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे.
येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
मी तर माझं आमदार खास म्हणजे congress आहे. पुढचं त्यांचं काय असेल ते बघा.
कोण आहे congress चा चेहरा सध्या?
सध्या तर अजून डिक्लेअर झालं नाही, बघू झाल्यावर तेव्हा बघू आपण विचार करू त्या गोष्टी.
सरकारने जे वृद्धांसाठी अनेक स्कीम काढलेल्या आहेत, कुठला लाभ घेताव का आपण?
आम्हाला तर लाभ नाही त्याचा, एक बी लाभ नाही आम्हाला. आहे ते सत्य सांगतो, कोणते बी लाभ नाही. ज्येष्ठ नागरिक झालो त्याचा लाभ नाही आम्हाला, काही ते सवलत नाही, कशाची सवलत नाही. मी भारताचा नागरिक आहे, भारत माझा देश आहे, भारताच्या व्यक्तीचीच किंमत नाही तर त्या गोष्टीला घेऊन मी काय करू? व्यक्तिमत्व माझं मी सांगायला लागलो तुम्हाला.
आता आपण पुन्हा उत्तरमध्ये येऊ. उत्तरचे विद्यमान आमदार आहेत vijaykumar deshmukh, त्यांना येथील स्थानिक नगरसेवक आहेत ते विरोध करत आहेत, त्यांना उमेदवारी देऊ नका म्हणून. काय सांगत?
देऊच नाही, ते लायकीचंच नाही. लायकी नाही म्हणून देऊ नका म्हणतात त्यांचेच लोक, लायकी नाही म्हणून देऊ नका म्हणतात. त्यांनी कार्यच केलं काय? मोदीच्या नजरेतून एकदा माणूस उतरला ना तो फेकतो, तसा हा फिरला गेलेला आहे.
मग कोण असेल उत्तरमधून भाजपाचा चेहरा?
आता माहिती
तुमचा आवडतील कोणीतरी असेल?
नाही, माहीत नाही आम्हाला, माहित जेव्हा नावा डिक्लेअर होते तेव्हा बघू.
काहीतरी बोलत असताना आमच्या जिभेमधून काहीतरी चुकून बोलत असेल तर ती गोष्ट वेगळी, पण मनापासून काय माहिती आहे का, मनापासून आमची इच्छा आहे की ह्या शहर उत्तरमध्ये मालकच यायला पाहिजे, दिलं पाहिजे.
मनापासून.
आणि विरोधकांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही त्यांना विरोध करू नका.
त्यांना विरोध करू नका. असली व्यक्ती पुन्हा मिळणार नाही असं आमची काय माहिती आहे का मनोकामना आहे. एवढं बोलून दोन शब्द मी माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी आणखीन एक नागरिक बसलेले आहेत. काय सर आपलं नाव?
नाही हो, मला काय ते बोलता येत नाही.
नाव काय आपलं?
विजय शिवशरण कोळी.
कुठे आहे राहायला?
मी भाजीपाला मार्केट, घोंगडे वस्ती, भवानीपेठ.
अच्छा, विकास झालाय का आपल्या परिसरामध्ये?
हे पहा, विकास नाही व्हायचं व्हायचं हे त्यांच्या हातात राहतं. आपण काय, आपण जे रोजचं बघतो ते तर ते चालूच आहे. हा,
मालकांचं काम कसं वाटतं आपल्याला? ते 3 टर्म निवडून येत आहेत सध्या या क्षेत्रामध्ये,
मालकांचं काम चांगलं होतं. मालकांनी पूर्वी ते ड्रेनेज वगैरे छोटे होते, ते मोठे केले, सगळं चांगलं केले आणि त्यांचं काम चांगलं. विकास पहिल्या टर्ममध्ये त्यांनं काम चांगलंच केले, नंतर बी चांगलेच आहेत. मालकाच्या बद्दल काय बोलू शकत नाही आपण, चांगलं काम आहे.
पण त्यांचेच काही पदाधिकारी त्यांचा विरोध करत आहेत, त्यांना ती उमेदवारी देऊ नये म्हणून.
आता काय, आता ते लोकांच्या याच्यावरती राहतं हो. ते चार चार वेळा, पाच पाच वेळा कशाला द्यायचं असं बी तर काही लोकांचं राहतं. मग आपण काय बोलू शकता त्यांच्याबद्दल? पण मालकांचं काम चांगलंच होतं. आता हे आपलं मशानभूमी आहे मुस्लिम, त्या ठिकाणी केव्हाही तिथं काय काम झालं नव्हतं, म्हणजे ड्रेनेज लाईन वगैरे. त्या लोकांनी मालकाला जाऊन विचारला विचारला, ते मालक लगेच केलं काम तिथलं सगळं, ते ड्रेनेज वगैरे केलं.
मग ना
आणि तिथं नाव बी आहे सगळं, विजयकुमार देशमुखचं सगळं हे.
फ्लेक्स वगैरे लागले तुमचं म्हणणं, मग निवडून येतील का पुन्हा एकदा विजयकुमार देशमुख मालक?
हा, नाही काम चांगलं. येतील ना, येतील अवश्य येतील. त्यांनी अगर उभारलं तरी येतील, मालक उभारला तरी येते, दुसरं कोण नाही.
दुसरे कोण म्हणजे त्यांचा विरोध चाललाय खूप.
हा, नाही येतात मालक, मालकाला मिळायला पाहिजे, येते.
येणाऱ्या काळात सरकारकडून काय अपेक्षा आपल्याला?
जे सरकार असेल ते चांगली गोष्ट आहे, चांगलं चालवलं चांगली गोष्ट आहे ना.
अपेक्षा असतील की काहीतरी सरकारने हे करावं हे करावं ज्येष्ठ नागरिकांसाठी काय तर असेल मनात तुमच्या.
ते पुढची गोष्ट आहे, बघू अजून काय तर काय तर त्याचा एक मार्ग काढील ते बघाल, चर्चा करू आपण त्या गोष्टी.
हा, कोणाची सरकार येऊ शकते महाराष्ट्रात? काय वाट महाविकास आघाडी का?
महाविकास आघाडी
महाविकास आघाडीचीच का?
असा आमचा अंदाज आहे, असं गॅरंटी सांगत नाही, येऊ शकतंय.
हा, परंतु महायुतीने सुद्धा कामं केलेत की लाडकी बहीण योजना असेल.
हा, ते चालू आता आहे.
हा.
त्याच्या काळात पहिला का केलं नाही, आताच काय करायला लागले? याचं काय कारण असतात ना.
हम्म
तुम्हाला तेव्हा का सुचलं नाही का लाडकी बहीण, आताच काय करायचं? ठीक आहे, लाडकी बहीण चांगली गोष्ट, चांगलं हे आहे, तुमचं देणं घेणं चांगलं असेल, मी ते म्हणत नाही. तिकडे महागाईकडे कोण बघिनाच तयार नाही.
हम्म हम्म हम्म
महागाई बघा की किती वाढलंय, लाईट बिल बघा, गॅस बघा, तुमचं समजा वस्तूवर बघा, भाजीपाला बघा, काय तेल बघा, या भागामध्ये तुम्ही बघा ना, ते अर्थ करा की इकडे 1500 देऊन इथं 30 काढून घ्यायला लागलो तुम्ही.
हम्म.
त्याचं काय हे आहे ना, चांगली गोष्ट आहे, तुम्ही राबवायला ते बायांना खुश करायला कबूल आहे, आम्ही कुठं नाही म्हणाल, पण इकडे द्यायला इकडे काढून घ्यायला.
मग आमदार म्हणून कोणाला हे करणार यावेळेस?
बघा कोणी येईल त्यांना सहकार्य करेल.
हा हा,
हा, कोण बी असो, आपलं काम करणारा पाहिजे, विकास कोण बी असो, हा विकासवाला पाहिजे.
तर काम करणारा पाहिजे.
बघा बेकारी किती आहे, हे सोडा रिटायर आहेत, बेकारी तुम्ही दुपारी बघा समजे बाकडे धरूनच झोपलेले आहेत. बघा अजून बी संध्याकाळ झाली, अजून काय घर कुठं आहे, लेकरं बाळ कुठं आहे, परपंचा कुठं आहे, बघा अवस्था.
बेकारीमुळे झालंय सगळं, कामं नाहीत.
हा समजा बेकार कामच नाही आहे,
IT park येणार होती, काय झालं त्याचं?
ते कुठं आहे अजून पत्ताच नाही आहे.
IT park.
साधा सोलापूर नीट नाही, सिटी स्मार्ट कधी होणार आहे मला दाखवा की. तुम्ही किसन नगरमध्ये लक्ष्मी मंदिरपासून उतरताना जावा, असं रोड घाण खड्डा आहे, ते रोड नाही काही नाही आहे, मग काय करायचं काय?
तर मंडळी, आज आपण राजनीतीची टीम जी आहे कन्ना चौक परिसरातील ऐतिहासिक विणकर बागेमध्ये आली होती. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक होते, त्यांच्याकडून जाणून घेतलं की त्यांच्या मनातील आमदार कोण आहे किंवा या भागातील विकास झालाय का, तर ते पाहूया त्यांच्याच तोंडून. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका विशिष्ट कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.